काय चाललंय हे तुम्हा दोघांचं? होय.
मँगो लवर.
मँगो लवर त्या कोईचे पार शी. गोंधळ झाला असं. हो का? पाव म्हणत होतेस घेऊया. तर नाही, मला ते अंडे म्हटले. तर झालं असं की आम्ही पीठ मळलं होतं, भाकरी करणार होते आणि गॅसला काय केलं अंशा पप्पाने की गॅस बंद पडला. आता रिपेअर करतायत. उद्याच्या उद्या नवीन शेगडी पाहिजे. आता म्हणू नका असं, दे पैसे मग आणतो. तर शेगडीची वाटच लावून टाकली त्यांनी. आज अंश खूप रुसला होता, मग त्याला घेऊन गेले खेळायला आणि त्याला हे खेळणं खूप आवडतं. बाकी काही अंश खाण्यापिण्याचं मागत नाही, पण असं त्याला बघितलं असं खेळणं की मग हट्ट करतो. मग म्हटलं जाऊ देत, त्याला थोडं खेळवणं पण गरजेचं आहे. असंही दिवसभर तो कोंडूनच असतोय. आणि आत्ताचा जॉब नवीन आहे माझा आणि इकडं मी येते ना हे ट्रेनिंगसाठी येते. आता काही कंटिन्यू इथं येणार नाही आहे. सनसेट किती भारी झाला आहे ना आणि वारं खूप सुटलं आहे, खूप छान वाटतंय. असं पहिल्यांदा खूप दिवसानंतर मी आहे ना चालते आहे, त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद होतो आहे. आणि आज पौर्णिमा होती, त्यामुळं मी इथं संध्याकाळी अंशा पप्पांना वडापाव खायला दिला आणि मी चहा घेतला आणि मस्तपैकी असा वडापाव मला दाखवून दाखवून अंश पप्पा खात होते. त्यानंतर आम्ही संध्याकाळी घर घरी जायचा प्रवास केला. हे रुटीन मला सध्या खूप छान वाटतं आहे. तब्येत ठीक नसल्यामुळं की नाही वर्क फ्रॉम होम सोडलं. घरी आल्याच्यानंतर पहिले पूजा करून घेतली आणि हवी तशी पूजा काय केली नाही मी, कारण हार वगैरे आणायचं राहून गेलं, कारण मला उशीर झाला होता यायला त्यामुळं. आणि अंशने काय आज पूजा केली नव्हती. आता घरात मी नसते त्यामुळे तो पूजा करत नाही. आणि घरात कोंडून कोंडून तोही कंटाळलेला असतो. आता उद्यापासून बघते त्याला ट्युशन वगैरे काहीतरी लावते. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसे वाटत आहेत आणि व्हिडिओची क्वालिटी आता कशी आहे ते सांगा. सध्या तरी अंशच्या पप्पांनी हा व्हिडिओ शूट केला होता दुरून, त्यामुळे मला वाटतं ठीकठाक नाही आली क्वालिटी व्हिडिओची. आणि खूप उशीर झाला होता आणि स्वामींची फ्रेम खाली होती इथं चौरंगावरती, ती उचलून मी वरती लावली. ती कुठं गेली भरपूर जणांनी विचारलं होतं. आणि हा असं मस्ती करतो. आणि आमच्या अंशूला हल्ली पूजेत वगैरे काही इंटरेस्ट नाही. जसं सुट्ट्या पडल्यात ना तसं त्याला पूजेत वगैरे काही इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. आता सगळी कामं आता आवरल्याच्या नंतर पुरणपोळी वगैरे बनणार आहे माझी. आणि आता पुरणपोळी बनली आहे आणि झालं, देवाला नैवेद्य ठेवला. जास्त काही पापड्या वगैरे करत बसले नाही मी, कारण यायलाच एवढा उशीर झाला. येऊन पुरणपोळी वगैरे करणं अवघड झालं होतं माझ्यासाठी, कारण पटपट उरकायचं होतं. अंश पण भुकेलेला होता.
आणि आज ना दहा रुपये वाचवण्यासाठी मी तीन किलोमीटर बिचारी चालत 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 गे- निघाले आणि तिथून पुढं मग अंशचे पप्पा मला पिक करणार आहेत. तर आणि खरं तर दहा रुपये वाचवणं असं नाही, तर चालणं पण माझ्यासाठी खूप गरजेचं आहे, म्हणून सगळं हे सगळं करते आहे मी. आणि तुम्हाला या ह्याविषयी काय वाटतं मला नक्की सांगा. वातावरण कसलं भारी आहे आणि असा परतीचा प्रवास चालत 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 चालला आहे माझा. तर यानं थोडंसं पोट पण कमी होईल आणि थोडीशी तब्येत पण ठीक राहील,
त्याला माझी आठवण नाही आली, मोबाईलची दिवसभर आठवण येत होती.
तुला मम्मीची आठवण नाही येत आज?
म्हणून खरं तर मी चालते.
हा, मम्मीची नाही ना आठवण येत? आता स्कूलमध्ये गेला की मग मम्मीची काही गरजच नाही अंशूला, आहे ना?
माझा अवतार भयानक झालाय ना.
काय बनवते?
ऑमलेट बनवलं, ऑमलेट.
आज स्पेशल दिवस आहे मॅडमचा. आज मॅडमला फर्स्ट टाइम प्रमोशनसाठी बाहेरून ऑफर आलेली आहे.
प्रमोशनसाठी गिफ्ट्स आले.
जे ऑफर येऊन भरपूर दिवस झाले होते, पण त्यांनी मेल केला होता.
प्रोडक्ट रिसीव्ह नव्हते.
ते म्हणले की त्याचे अप्रुव्हल आल्यानंतर इन्फॉर्म करू, पण कधी अप्रुव्हल आलं कधी डायरेक्ट त्यांनी पार्सल पाठवलं.
आणि म्युझिक.
बघू शकता मॅडमचा अवतार आता. कसं वाटतं जॉब करून घरातले येऊन कामं केल्यावर?
मस्त वाटतंय, झकास वाटतंय. आणि सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार, कारण मला कधी वाटलंही नव्हतं की मला प्रमोशनसाठी गिफ्ट्स वगैरे येतील. हां, पैसे वगैरे त्याचे मिळणार नाही आहेत, फक्त प्रमोशनसाठी आलेत. पण ते सगळं तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमाने शक्य झालं. खूप खूप आभार आणि असंच सपोर्ट करत राहा. कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसे वाटतंय. आणि जर काही सजेशन असतील तर मला नक्की सांगा. डेली ब्लॉग येत नाही आहेत, व्हिडिओज येत नाहीत, कारण आता सध्या टाईम नाही आहे मला, कारण आता बाहेर जॉब जायला करायला लागली आहे. काही हेल्थ इश्यू होते, काही तब्येत ठीक नव्हती, त्यामुळं मी घरातून काम बंद केलं आणि आता म्हटलं बाहेरच जायचं. आज काय काय बनवलंय? ऑमलेट बनवले आणि आमटी बनवले, बस.
तर आता ही माझी परी आता कसली झोपले बघा ना भारीपैकी. आणि ही परी नाही, हा परा आहे, पण आम्ही त्याला परी करून टाकलं आहे. आणि कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा बरं का. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.